नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शासनाच्या वस्त्रोद्योग खात्याकडून मिळणाऱ्या सवलती तसेच राज्यातील वस्त्रोद्योग क्षेत्राला नवी संजीवनी मिळावी यासाठी बोरगाव वस्त्रोद्योग पार्क येथे कोट्यवधी रुपये गुंतवणूक करून मोठे टेक्स्टाईल पार्क उभारण्यात आले. यामध्ये अनेक व्यावसायिकांनी मोठी गुंतवणूक करून कारखाने उभे केले. पावरलूम यंत्रमाग धारकांनी बँक व इतर ठिकाणी कर्ज घेऊन आपला व्यवसाय उभा केला आहे. मात्र सध्या याच खात्याकडून वीज दरातील मिळणाऱ्या सवलती बंद केल्याने व्यवसाय मोठ्या संकटात सापडला आहे. तरी याबाबत आयुक्तांनी विशेष लक्ष घालून वीज दरात सवलती मिळवून द्यावी अशी मागणी माजी जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली बोरगाव येथील पावरलूम यंत्रमाग व्यावसायिकांनी बेंगलोर येथील वस्त्रोद्योग आयुक्तांकडे केली. परवाच झालेल्या विधान परिषद सभेतही मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांची भेट घेऊन याबाबत प्रस्ताव मांडला असता त्यांनी ACPTPSP या योजनेतून विशेष अनुदानाखाली सवलती देण्यात येणार असल्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सांगितले आहे. यासाठी आपण याकडे विशेष असे लक्ष देऊन हा प्रस्ताव लवकरात लवकर कार्यान्वित आणावा व आम्हा सर्वांना दिलासा द्यावा. तसेच याआधी आपण भरलेल्या वीज बिलात सवलती देऊन भरलेली रक्कम परत द्यावी अशी मागणी यावेळी केली. या मागणीची दखल घेत आयुक्त के ज्योती यांनी पावरलूम यंत्रमाग धारकांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या विशेष सवलती तसेच वीज बिल दरातील सवलती याबाबत आपण सविस्तर माहिती घेऊन बोरगाव येथे व्यावसायिकांना सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली. याप्रसंगी राजेंद्र पवार, रमेश गवारे, रमेश पवार, सागर माने, सागर पाटील, सोनाल यादव, दिलीप महाजन, अमोल लाटणे यांच्यासह अन्य व्यावसायिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.